नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. येथे आपली पहिली टिप ती म्हणजे ब्लाऊजची आणि साडीची घडी कशा प्रकारे घालायची त्यासाठी आहे. आता अगोदर मी ब्लाऊजची घडी कशा प्रकारे घालायची ते दाखवणार आहे. त्यासाठी आपण हा ब्लाऊज या पद्धतीने व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचे हुक्स वरचे आणि खालचे लावून घ्यायचे आहेत. आता या ब्लाऊजची एक बाहीची बाजू या पद्धतीने दुसऱ्या बाहीवरती आपण अशी फोल्ड करून घ्यायची आहे. ब्लाऊज अशा प्रकारे मधोमध फोल्ड करून झाल्यानंतर त्याच्या दोन्ही बाह्या आतल्या बाजूला फोल्ड करायच्या आहेत आणि वरच्या बाजूने या पद्धतीने हा ब्लाऊज पुन्हा एकदा फोल्ड करून त्याची छोटी घडी तयार करायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारची ब्लाऊजची छोटी घडी आपण येथे तयार केलेली आहे. आपण आता साडीची सुद्धा घडी कशा प्रकारे घालायची ते बघूया. या साडीची अगोदर मी अशा प्रकारची घडी घातलेली आहे, ती आपण थोडीशी ओपन करून या पद्धतीने ती व्यवस्थित अशी सेट करून घेऊया. अशा प्रकारे साडीचे जे काठ आहेत ते आपण या पद्धतीने मधोमध असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा त्याची फोल्ड करून आपण अशा प्रकारची घडी तयार केल्यावरती याच्यावरती आता आपण ब्लाऊज ठेवूया. घडीच्या मधोमध आपल्याला हा ब्लाऊज ठेवायचा आहे आणि नंतर पुन्हा एकदा ही साडी आपण या पद्धतीने एका बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे फोल्ड करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा एक पॉकेटसारखा भाग याचा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण साडीचा दुसरा भाग घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण ही आतमध्ये सारून व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही आता बघू शकता या पद्धतीने ब्लाऊजसुद्धा आपण या साडीच्या आतमध्ये ठेवलेला आहे आणि या पद्धतीची घडी आपण या साडीची घालून घेतलेली आहे. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे उशीच्या कव्हरसाठी आहे. आठवड्यातून एखाद्या वेळेस आपण ज्यावेळेस केसांना तेल लावतो तर तेल लावल्यानंतर रात्री ज्यावेळेस आपण डोक्याखाली उशी घेतो त्यावेळेस त्याचा कव्हर तेलकट होऊन जातो, तो खराब होतो. अशा वेळेस हा कव्हर खराब होऊ नये यासाठी आपल्याला एक छान ट्रिक करायची आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचा एक जुना टी शर्ट घेतलेला आहे. या टी शर्टचा वापर आपण कशा प्रकारे करायचा ते आता आपण बघणार आहोत. आता ही जी उशी आहे ती आपण कव्हर सकट या पद्धतीने या टी शर्टच्या आतमध्ये घालून घ्यायची आहे. या पद्धतीने हा टी शर्ट आपण उशीला घालून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण उशीला कव्हर घालतो त्याचप्रमाणे आपल्याला हा टी शर्ट या उशीला घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने या उशीला येथे मी हा टी शर्ट घालून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता ज्यावेळेस तुम्ही केसांना तेल लावचाल आणि ही उशी डोक्याखाली घेचाल तर त्याचा कव्हर खराब होणार नाही, हा टी शर्ट खराब होईल, तेलकट होईल. त्यामुळे तुम्ही सुद्धा उशीचा कव्हर तेलकट न होण्यासाठी किंवा उशीसुद्धा खराब न होण्यासाठी ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही आयडिया तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली होती का नक्की कमेंट करून सांगा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या जाड कुठल्याही किंवा जीन्सच्या कुठल्याही कापडावरती आपल्याला जर silai करायची असेल तर त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. अशा प्रकारचं जीन्सचं कापड असलेले कपडे किंवा दुसरे कुठलं जाड कापड असलेले कपडे ज्यावेळेस आपल्याला शिवायचे असतात त्यावेळेस ते आपण मशीन खाली silai करायचा प्रयत्न केला तर त्याच्यामुळे सुई तुटते आणि जर का थोडी silai असेल तर ती शिवण्यासाठी आपण सुई दोऱ्याचा वापर करतो, पण अनेकदा सुई याच्यामध्ये जातच नाही, आतमध्ये पटकन या कापडामध्ये शिरत नाही. अशा वेळेस येथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून ही सुई या जाड कापडामध्ये सहज आतमध्ये जाईल आणि त्यामुळे आपल्याला व्यवस्थित शिवता सुद्धा येईल. त्यासाठी आपल्याला नेलकटरची एक ट्रिक करायची आहे. हे नेलकटर आपण घेऊन त्याच्या आतमध्ये एक चाकू आहे, त्या चाकूवरती अशा पद्धतीच्या या रेषा असतात, हे आपण नख घासण्यासाठी याचा उपयोग करतो, त्याचा उपयोग इथे आपल्याला करायचा आहे.
आता ही सुई आपण आडवी धरून या रेषेवरती अशा पद्धतीने घासायची आहे. घासल्यामुळे आता या सुईचं टोक खूप टोकदार झालेलं आहे. अशा प्रकारे सुई जर जुनी झालेली असेल तर तिचे टोक टोकदार बनवण्यासाठी नेलकटरचा असा वापर तुम्ही करू शकता. आता ही silai तुम्हाला मी करून दाखवते किती सहज सुई याच्यामध्ये जात आहे ते बघा. त्यामुळे अशा प्रकारे नेलकटरचा वापर करून तुम्ही मशीनचा वापर न करता अगदी घरच्या घरी भरपूर कपडे सहज silai करू शकता. आता मी तुम्हाला अशा प्रकारच्या या प्लॅस्टिक बॉटलचा फेकून न देता कशा प्रकारे सुंदर उपयोग करायचा ते दाखवणार आहे. याचं झाकण आपल्याला लागणार नाही, ते आपण बाजूला ठेवूया. आता या बॉटलला आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्लॅक ॲक्रेलिक कलर याला मी करत आहे. तुम्हाला दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने ब्रशच्या साहाय्याने आपण बॉटलच्या बाहेरच्या बाजूला हा कलर करून घेतलेला आहे. हा कलर आता आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. बॉटलचा कलर आता सुकलेला आहे. या बॉटलला आपल्याला आणखी थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी येलो ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. त्यासाठी इथे आता मी टूथब्रश घेतलेला आहे. या टूथब्रशवरती असा येलो कलर लावून आपण या पद्धतीने या बॉटलवरती करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण शिंतोडे टाकतो त्याप्रमाणे टाकायचा आहे. आता या बॉटलवरती हा कलर केल्यानंतर ही बॉटल किती सुंदर दिसते ते बघा. याच्यावरती आता आपल्याला आणखी थोडी डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी पिंक कलर घेतलेला आहे. आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीची सिंपल अशी डिझाईन या बॉटलवरती करून घ्यायची आहे. तुम्हाला जशी आवडते तशी डिझाईन तुम्ही याच्यावरती करू शकता. या पद्धतीची सिंपल अशी डिझाईन मी याच्यावरती केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने ही बॉटल आपण डेकोरेट केल्यानंतर किती सुंदर दिसत आहे ते बघा. याचा उपयोग आता आपण प्लांटर सारखा करणार आहे. त्यासाठी याच्यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. पाणी घालून आपण आता याच्यामध्ये मनी प्लांट लावायचा आहे. अशा प्रकारचं छोटं मनी प्लांटचं रोपटं मी येथे घेतलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे झाड लावायचं असेल ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. आता हे याच्यामध्ये लावल्यानंतर किती सुंदर दिसतंय ते बघा. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. इथे मी पॅराशूट तेलाची बॉटल घेतलेली आहे. या तेलाचा काय उपयोग करायचा आहे ते आता तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर असा उपयोग याचा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. आता या टिश्यू पेपरवरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून आपल्याला हा टिश्यू पेपर तेलकट असा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला याच्यावरती तेल घालून तो व्यवस्थित तेलकट करून झाल्यानंतर याचा उपयोग कसा करायचा ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. आता इथे मी तुम्हाला हा स्विच बोर्ड दाखवते. या बोर्डवरती तुम्ही बघू शकता असं थोडे थोडे घाण झालेली आहे. ही घाण स्वच्छ करण्यासाठी या तेलाच्या टिश्यू पेपरचा वापर करणार आहोत. हा तेलकट केलेला टिश्यू पेपर आपण या स्विच बोर्डवरती बटनवरती व्यवस्थितपणे असा चोळून घ्यायचा आहे. आता हा बोर्ड तेलकट टिश्यू पेपरने पुसून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. जराही कुठे काळपटपणा याच्यावरती राहिलेला नाही. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करा.
टीप आहे ती म्हणजे चिनी मातीच्या भरणीसाठी आहे. ही भरणी आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडी थोडी खराब झालेली आहे, तेलकट झालेली आहे. तर ही कशा पद्धतीने आपण स्वच्छ करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपण कुठली ट्रिक करायची आहे ते बघणार आहोत.
तुम्हालाही मी भरणी दाखवते. अशा प्रकारे अगदी थोडीशीच अशी तेलकट तेलकट झालेली आहे, जास्त खराब झालेली नाही, पण ती कशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी स्क्रबरवरती आता थोडंसं कोलगेट घेणार आहे. तुमच्याकडे जी पेस्ट असेल ती तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने थोडीशी मी घेतलेली आहे. आता आपण ती व्यवस्थित अशी स्क्रबरवरती पसरून घ्यायची आहे. या पद्धतीने त्याचा फेस तयार करून घ्यायचा आहे. आता आपण ही भरणी या पद्धतीने स्क्रबरच्या साहाय्याने घासून घ्यायची आहे. कोलगेटच्या वापरामुळे काचेच्या भांड्यावरती जो काही तेलकटपणा आलेला असतो किंवा दुसऱ्या कुठल्याही भांड्यावरती तेलकटपणा आलेला असेल तो स्वच्छ करण्यासाठी कोलगेटचा खूप वापर होतो. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही कोलगेटचा वापर करू शकता. आता तुम्हाला इथे हा काचेचा बाउलसुद्धा स्वच्छ करून दाखवते, तो सुद्धा किती स्वच्छ होत आहे ते बघा. स्क्रबरमध्ये थोडीशी पेस्ट शिल्लक होती, त्यामुळे इथे मी तुम्हाला हा बाउलसुद्धा स्वच्छ घासून दाखवते किती स्वच्छ होत आहे ते बघा. भरणी आणि बाउल घासून झालेला आहे. आता तो आपण धुवून घेऊया. भरणी आणि बाउल इथे मी दोन्ही धुवून घेतलेले आहेत. आता हा बाउल तुम्हाला दाखवते किती स्वच्छ झालेला आहे ते बघा. बाउलच्या खाली हात ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता हात किती स्पष्ट दिसत आहे. आणि आता हे भरणीचं झाकण सुद्धा तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे, किती छान चमक याच्यावरती आलेली आहे. अगोदर ही भरणी कशी दिसत होती आणि आता तुम्ही बघू शकता सर्व तेलकटपणा याच्यावरील निघून गेलेला आहे. त्यामुळे खूप छान याच्यावरती चमक अशी आलेली आहे. त्यामुळे ही कोलगेटची ट्रिक तुम्ही भांडी स्वच्छ करण्यासाठी नक्कीच ट्राय करून बघा.
टिप आहे ती म्हणजे लॉकसाठी आहे. अनेकदा काय होतं, ज्यावेळेस आपण लॉक काढण्याचा किंवा लावण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्याची चावी व्यवस्थित फिरत नाही, ती व्यवस्थित फिरली जात नाही आणि त्याच्यामुळे लॉकही निघत नाही किंवा बसतही नाही. अशा वेळेस येथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून लॉक व्यवस्थित बसलंही जाईल किंवा काढताही आलं पाहिजे. यासाठी येथे मी एक ट्रिक करत आहे. ती ट्रिक आहे ती कुठली ती बघूया. येथे मी पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता. आता हे तेल आपण अशा प्रकारे लॉकच्या आतमध्ये घालायचं आहे. अगदी 2 ते 3 थेंब आपल्याला घालायचे आहेत. सर्व बाजूने ज्या ठिकाणी होल आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे लॉकच्या आतील जो काही गंजलेला भाग आहे तो छान ग्रीस होतो आणि त्याच्यामुळे लॉक व्यवस्थित बसलं जातं, चावीही व्यवस्थित फिरली जाते. आता इथे तुम्हाला मी दाखवते चावी किती सहज फिरत आहे आणि लॉकही किती व्यवस्थितपणे बसलं जात आहे ते बघा. ही ट्रिक खूपच उपयोगी आहे आणि महत्त्वाची सुद्धा आहे, त्यामुळे ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा.